दिल्लीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून पहलगाम हल्ल्यातील पीडितांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. दहशतवादी हल्ल्यामध्ये मृतांच्या कुटुंबियांना 1 कोटींची द्यावी तसेच जखमींना 10 लाखांची मदत करावी अशी मागणी नागरिकांनी सरकारकडे केली आहे. जळगावातील चोपड्यामध्ये अक्षय तृतीयानिमित्त बीज प्रक्रिया आणि बियाणे निवड या विषयावर मार्गदर्शन शिबिर भरवण्यात आलं. कृषी विभागानं या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर घागर भरवण्याची नेमकी जुनी परंपरा काय आहे, त्याचबरोबर याची प्रात्यक्षिकं सुद्धा शेतकऱ्यांना देण्यात आली. मराठ्यांच्या मागण्यांसाठी मोठा उठाव करणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यांनी या घोषणेतून सरकारला इशारा दिलाय. याबाबत ते उद्या पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट करणार आहेत. ते नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पुण्यातील बारामतीमध्ये गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव रथयात्रेचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. या रथयात्रेच्या स्वागतासाठी जय पवार यांची उपस्थिती होती. तसंच जय पवार यांच्या हस्ते यावेळेला कलश पूजन करण्यात आलं. धुळ्यात मंगल कलश गौरव यात्रेचं जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने या यात्रेचं जल्लोषात स्वागत केलं. यावेळेला पांझरा नदीचं पाणी, एकविरा देवी मंदिरातील फूल आणि संदेश भूमीमधील माती मंगल कलशामध्ये अर्पण करण्यात आली. राष्ट्रवादीकडून 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवासाठी राज्याच्या विविध भागांमधून पवित्र माती संकलित करून कार्यक्रमासाठी पाठवण्यात येणार आहे. येवल्यातील मुक्तिभूमी येथील माती कलशामध्ये संकलित करून मुंबईत पाठवण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेनं बेकायदा बांधकामांवर कारवाई केली आहे. टिटवाळा प्रभागातील बल्याणी भागातल्या धडक कारवाई करण्यात आली आहे. या ठिकाणी 167 अनधिकृत चाळींचे जोते सहाय्यक महापालिका आयुक्त प्रमोद पाटील यांच्या पथकानं जमीनदोस्त केलेत. भिवंडीमध्ये खंडूपाडा रोडवरील अनधिकृत बांधकामांवर महापालिकेनं धडक कारवाई केली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर निजामपुरा भागातील खंडूपाडा रोडवरील 4 अनधिकृत घरं जेसीबीनं पाडण्यात आली आहेत. विनापरवाना हे बांधकाम केल्यानं कारवाई झाली. यामुळे अनधिकृत बांधकाम करणाऱ्या इतरांचे आता धाबे दणाणले आहेत. मुंबईतील मॉडेल आणि अभिनेत्री नेहा मलिकच्या घरी चोरी झाली आहे. तिच्याच घरी काम करणाऱ्या मदतनीस महिलेनं नेहाच्या आईचे 34 लाखांचे दागिने लंपास केले. त्याबाबत नेहाने अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये शहनाज शेख या महिलेविरोधात तक्रार दाखल केली आहे. शहनाज शेख नावाच्या महिलेनं नेहाच्या घरी काम करायची तेव्हा तिने दागिन्यांचं कपाट हेरून त्यावर डल्ला मारलेला आहे. वर्ध्याच्या पवनार इथल्या साई मंदिरामध्ये चोरीचा प्रयत्न करण्यात आलाय. अज्ञात चोरट्यांनी मंदिरामध्ये प्रवेश करत दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरट्यांना यामध्ये यश आलं नाहीये. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
मनमाडच्या पानेवाडी भागामध्ये चोरट्यांनी एका टँकरमधून 2000 लिटर डिझेल चोरून नेलंय. टँकरच्या टाक्यांचे सेन्सर, लॉक आणि वायरिंग तोडून चोरट्यांनी डिझेल लंपास केलं. या प्रकरणी पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेलमधील एका ज्वेलर्सच्या दुकानात चोरी झाली आहे. एका महिलेनं सोन्याचा कडा पाहत असताना गुपचूप सोन्याचा कडा तिच्या बुरख्याच्या खिशामध्ये लपवला. या चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली. या प्रकरणी पोलीस तपास करतायत. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात महापुरामुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी महापुराचे अतिरिक्त पाणी दुष्काळी भागात वळवण्यात यावं यासाठी महापूर नियंत्रण कामाची निविदा लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या योजनेसाठी 3200 कोटी रुपयांची मंजुरी देण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील 133 गावांमध्ये नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. लहान मोठ्या प्रकल्पांसह अनेक विहिरी आणि बोरवेल्सने तळ गाठलाय. त्यामुळे हंडाभर पाण्यासाठी महिलांना पायपीट करावी लागते. त्यासाठी गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आलाय. नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय. त्यामुळे केंद्राची जलजीवन मिशन योजना अपयशी ठरल्याचं वक्तव्य मंत्री नरहरी झिरवळ यांनी केलंय. जलजीवन योजना राबवताना नियमांचं पालन केलं जात नसल्याचा आरोप झिरवाळ यांनी केलाय. त्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी टंचाई जाणवते. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणातून 1000 क्युसेक्सने गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात आलंय. एक लहरे औष्णिक विद्युत केंद्र आणि गोदावरी कालव्याच्या आवर्तनासाठी हे पाणी सोडण्यात आलं. सध्या गंगापूर धरणामध्ये 40% पाणी साठा शिल्लक आहे. पुण्यात पाणी वाया घालवल्यास कारवाई करण्यात येणार आहे. पुणे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पाणी वाया घालवणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तसंच नळ जोडणी तोडण्याचाही इशारा महानगरपालिकेने दिला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आंबा, द्राक्ष, सीताफळ, ड्रॅगन फ्रूट यांसारख्या विविध फळपिकांची लागवड केली आहे. तसंच स्ट्रॉबेरीची शेती वाढली असून नाशिकची चवदार स्ट्रॉबेरी देशभरातील बाजारपेठेत दाखल होते. त्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. धाराशिवमधील हगरंगा गावामध्ये अवकाळी पावसामुळे सफरचंदाच्या बागेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. वादळी वारे आणि पावसामुळे एका शेतकऱ्याच्या 1 एकरातील सफरचंदाची बाग जमीनदोस्त झाली. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनानं मदत करावी अशी मागणी या शेतकऱ्यानं केली आहे. लातूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी फार्मर आयडीला नापसंती दर्शवल्याचं पाहायला मिळत आहे. 5,02,462 पैकी 2,86,728 शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढली आहेत. फार्मर आयडी काढण्यासाठी शेतकरी मेळावे घेऊन त्याचं महत्त्व पटवून देण्यात येत आहे.
वाशिम बाजार समितीमध्ये चिया पिकाला 13,000 प्रति क्विंटलचा दर मिळतोय. पारंपरिक पिकांमध्ये सातत्यानं नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांनी चिया पिकाकडे वळण्याचा निर्णय घेतलाय. तसंच मोठ्या प्रमाणावर चिया पिकाची लागवड केली असून चिया पिकाला दरही चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. नाफेड मार्फत कांदा खरेदीची घोषणा करण्यात आली होती, मात्र या घोषणेला 15 दिवस उलटूनही कुठल्याही बाजार समितीमध्ये प्रत्यक्ष कांदा खरेदीला सुरुवात झालेली नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. गोंदियातील सडक अर्जुनी तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीचा शेतकऱ्यांना फटका बसलाय. सलग 2 दिवसांच्या पावसामुळे भात पीक, मका पीक जमीनदोस्त झाले. तसंच शेतकऱ्याच्या घराचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूरच्या करंदीमध्ये टायर्सच्या दुकानाला भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये 8 दुकानं जळून खाक झाली आहेत. जुने टायर आगीच्या भट्टीमध्ये टाकून टायर्सवर प्रक्रिया केली जात होती. यावेळेला अचानक आग लागली आणि आगीवर नियंत्रण आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. वसईतील YMC मैदानावरील महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरला भीषण आग लागली आहे. ट्रान्सफॉर्मरमधून आगीचे मोठमोठे लोट येऊ लागले. त्यावेळेला अग्निशमन दल तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्यानं आग आटोक्यात आणली. यवतमाळमधील चिल्ली घाटामध्ये एका धावत्या बसला अचानक आग लागली. यावेळेला बस चालकाने बस थांबवून बसमधील प्रवाशांना खाली उतरवलं. त्यामुळे 15 प्रवाशांचा जीव वाचलाय. मात्र आगीमुळे बस जळून खाक झाली आहे. अकोला शहरातील नवीन बस स्थानक परिसरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या सराईत महिला गुन्हेगाराला अटक करण्यात आली आहे. अकोला ते पातूर बस मार्गावर एका महिला प्रवाशाच्या गळ्यातील सोन्याची पोत चोरली होती. संबंधित आरोपींकडून 3,09,138 रुपयांचे दागिने जप्त करण्यात आले. अवकाळी पाऊस थांबल्यानं पुन्हा हीटवेव्ह येणार आहे. उत्तर भारतामध्ये आणि महाराष्ट्रात हीटवेव्हचा इशारा देण्यात आलाय. दिवसाचं तापमान किमान 3 ते 4 डिग्री सेल्सिअसने वाढणार आहे. भारतीय हवामान खात्यानं हा अंदाज व्यक्त केलाय. मंत्री आशिष शेलार आणि गायिका आशा भोसले यांनी एकत्रितपणे शिर्डीच्या साईबाबा समाधीचं दर्शन घेतलं. यावेळेला शेलार आणि भोसले कुटुंबियांनी उपस्थिती होती. तसंच साई दर्शनानंतर आशिष शेलार यांनी हाजी अब्दुल बाबा यांच्या कबरीचं देखील दर्शन घेतलं. संभाजीनगरच्या दौलताबाद रोडवरील दत्त मंदिराच्या प्रांगणामध्ये उभारलेली परशुरामाची मूर्ती भक्तांचं आकर्षण ठरते आहे. भगवान परशुरामाचं शौर्य, पराक्रम आणि मानवतेसाठी कार्य माहीत व्हावं यासाठी या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती.
साताऱ्यातील महाबळेश्वरमध्ये 2 मे ते 5 मे या कालावधीमध्ये पर्यटन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवासाठी जय्यत तयारी करण्यात येते आहे. तर 2 मे रोजी या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी दोन्ही उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री, आमदार उपस्थित राहणार आहेत. जालन्यातील जाफराबाद तालुक्यामध्ये बेसुमार वृक्षतोड सुरू आहे. जाफराबाद तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेनं दिसणारी तसंच शेतातील मोठमोठ्या वृक्षांचीही बेसुमार कत्तल होती आहे. भर दिवसा डेरेदार झाडं तोडली जात आहेत, त्यामुळे नाराजी व्यक्त केली जाते आहे. रेशन दुकानाचं धान्य उचलण्यास अद्याप सरकारच्या सूचना नसल्यानं आलेलं निम्म्यांपेक्षा अधिक धान्य तसंच पडून आहे. पुढच्या महिन्यातील धान्य हे आदल्या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत उचलल्याचं केंद्र सरकारचे निर्देश आहेत. मात्र धान्य पडून असल्यानं जिल्ह्यातील रेशन दुकानांवर पोहोचवण्यासाठी जादा गाड्या लागणार आहेत. कुलाबा इथल्या रहिवाशांनी रेडिओ क्लब जट्टीच्या बांधकामाविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. या बांधकामामुळे स्थानिक पर्यावरण आणि रहिवाशांच्या जीवनावर विपरीत परिणाम होईल असा दावा याचिकेत करण्यात आलाय. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेली संत रोहिदास उद्यान धुळकात पडलंय. देखभाली अभावी या उद्यानाची दुरवस्था झाली आहे. गेल्या 20 दिवसांपासून हे उद्यान बंद आहे. त्यामुळे नागरिकांनी धुळे महापालिकेच्या विरोधात रोष व्यक्त केलाय. पहलगाम हल्ल्याबाबत विशेष अधिवेशन घ्या असं पत्र काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान मोदींना दिलंय. यामध्ये संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी करण्यात आली आहे. पहलगाम हत्याकांडात सहभागी असलेला पाकिस्तानी दहशतवादी हाशिम मुसा हा पाकिस्तानी असल्याचं उघड झालंय. हाशिम मुसा हा पाकिस्तानी लष्कराच्या विशेष दलाचा माजी पॅरा कमांडो आहे. दहशतवादी कटाच्या तपासात ही माहिती उघडकीला आली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द करण्यात आले आहेत. आपत्कालीन व्हिसा असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याची मुदत आज संपणार आहे. आज रात्रीपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. न परतल्यास कायदेशीर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे.